तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या मंडळ परीक्षेचा निकाल मंगळवार दिनांक तेरा मे रोजी जाहीर झाला. यात सावनेर तालुक्यातील खापा येथील पी एम श्री नगर परिषद राजेंद्र हायस्कूलचा निकाल पंच्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के इतका लागला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही निकालात राजेंद्र हायस्कूलने निकालाची आपली चमकदार कामगिरी कायम ठेवली. त्यानिमित्ताने शाळेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जय बावनकुळे हा विद्यार्थी बा ब्याण्णव टक्के घेऊन विद्यालयात प्रथम आला. कुमारी भूमी राऊत हिला एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन विद्यालयातून द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. कुमारी नंदिनी मारोतकर हिला नव्वद पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन तृतीय, तर मोहम्मद फैझान ह्याला नव्वद पॉईंट साठ टक्के, कुमारी नलिनी ढोले अठ्ठ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, कुमारी नंदिनी पिपरेवार या विद्यार्थिनीने अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण प्राप्त केले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय सरनाईक, नगर परिषद राजेंद्र हायस्कूलचे मुख्याध्यापक सुनील निहारे, पर्यवेक्षक शामराव खडसे, प्रमोद बावनकुळे, प्रवीण मेश्राम, सुनील हेडाऊ, माला पारधी, नीता चामोटे, मौदेकर, असलम खान, वाहने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यगण आदींनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.